NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. डॉ. प्रणिता मात्रे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून निलंबित करण्याची भाजपा मंडळ अध्यक्ष विजय चव्हाण यांची मागणी. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉ. प्रणिता मात्रे हे रुग्णासोबत गैरवर्तन करत उद्धट वर्तन करतात. बिडकीन ग्रामीण रुग्णालय हे 58 खेळीचं उपचार केंद्र असलेले रुग्णालयात रुग्णांची हेळसांड होत असल्याने डॉ. प्रणिता मात्रे हे शासनाची फसवणूक करत असल्याने यांच्यावर गुन्हा दाखल करून निलंबित करण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे बिडकीन मंडळ अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांनी लेखित निवेदनाद्वारे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. तसेच उपचार घेण्यासाठी आलेल्या रुग्णावर डॉक्टर म्हात्रे व्यवस्थित उपचार करीत नसून प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना घाबरून देतात व त्यांचा बिडकीन येथे खाजगी रुग्णालय न्यू मम्मी अँड मम्मी या दवाखान्यात यायचा सल्ला देतात व तेथे अव्वाच्या सव्वा बिल वसूल करून गरीब रुग्णांची फसवणूक करतात. तसेच बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे कार्यरत असलेले डॉक्टर म्हात्रे यांनी गेल्या 2 महिन्यापासून हजेरी रजिस्टरला सुद्धा सही केली नसल्याचे आढळून आले आहे. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.